आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज 11 जुलै रोजी संध्याकाळी गावदेवी भवानी माता प्रवेशद्वार आणि स्वानंद सुखनिवासी सद्गुरू माऊली हासूराम बाबा यांच्या पुण्यनगरीत सर्व भाविक भक्तांचे स्वागत अशा या नामफलक कमानीचे अर्थात प्रवेशद्वाराचे उद्घाटन शिंदे गटाचे अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी तसेच माननीय श्री दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, माजी समाज कल्याण सभापती, रायगड जिल्हा परिषद यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सर्वप्रथम छत्रपती शिवराय यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार व वंदन करून प्रवेशद्वाराच्या कमानीचे लोकार्पण करण्यात आले. तदनंतर सुरक्षित केळवणे व सुंदर केळवणे राहावा यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याचा श्रीफळ वाढवण्यात आला. तर मराठी शाळेतील 300 विद्यार्थ्यांना दप्तर किट देण्याचे सांगण्यात आले असून रायगड जिल्हा परिषद शाळा मराठी शाळेची इमारत नवीन बांधण्यात यावी ह्यासाठी आमदार दळवींना शिक्षक व शाळा कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आले असून तसेच या गावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असू असे आश्वासन देण्यात आले. मात्र येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीला निवडून द्या म्हणजे छोटम शेठ बांधकाम सभापती असतील हे सांगायला मात्र आमदार साहेब विसरले नाहीत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय छोटम शेठ यांनी आपले विचार मांडताना विनायक गावंड यांचा गौरव करून प्रशंसा केली. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक पक्षातील कार्यकर्ते व मतदारांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी 2 वर्षापूर्वी या 3 तालुक्यातील जनतेचे हजारो कोटी रुपयाला चुना लावण्यात आलेल्या लोकांना काय दिलासा मिळणार यावर मात्र दळवी साहेबांनी हा विषय माझ्याकडे नवीन असून त्याची माहिती घेऊ व सहकार्य करू असे आश्वासन देण्यात आले.
विचार आणला की आमच्या इथे उपसरपंच म्हणून एक कमान या गावासाठी होणं गरजेचं आहे. ते हासूरामजी बाबा महाराज यांच्या नावाने होणं गरजेचं आहे. माझ्याकडे फक्त प्रस्ताव ठेवला आणि तो प्रस्ताव आमदार दमदार आमदार महेंद्र शेठजी दळवी यांच्या कानावरती टाकला.
भागातल्या शाळा खऱ्या अर्थाने टिकल्या पाहिजे. हे पालकांचं आणि पाल्यांचं आपलं त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे. ही आपली सगळी भूमिका निश्चित आहे. तर ह्या भागामध्ये राजकीय कारकीर्द माझी अजिबात नाही आहे, पण माझ्या पलीकडच्या भागामध्ये पेणपासनं अलिबाग असेल, उरण पलीकडचा रोहा असेल, अगदी महाडपर्यंत कामा स्वरूपात मी 100% पोहोचलेला आहे. विविध स्वानंद सुखनिवासी हासूराम बाबा महाराज त्यांचे दोन्ही म्हणजे बाकी अनुयायी खरं तर छोटेखानी हा कार्यक्रम होता, पण एकंदर स्वरूप बघितलं, ज्याप्रमाणे दिलीप भोईरांशी, छोटम शेठशी मी चर्चा केली, शेठ फार थोडे कमी लोक असतील, पावसाचे दिवस आहेत आणि शेती हंगाम सुरू आहे, हे बोलून चालेल, कारण पहिल्यांदाच मी या परिसरामध्ये आमदार म्हणून आपल्या समोर खऱ्या अर्थाने येतोय. आणि छोटम शेठचा काही दिवसापूर्वीच माझ्या पक्षामध्ये प्रवेश झाला. आम्ही दोघं विधानसभा एकामेकांविरुद्ध लढलो.
काय सांगाल?
आज खरं तर केळवणे गावात येऊन निश्चित आनंद झाला. हासूराम बाबा यांची आज कर्मभूमी आहे आणि त्या भूमीमध्ये आज त्यांच्या नावाने असणारं हे प्रवेशद्वार आणि त्याचं लोकार्पण सोहळा आणि खऱ्या अर्थाने CCTV या ठिकाणी बसवली त्याचं लोकार्पण सोहळा, असं दुहेरी हा कार्यक्रम होता आणि काही पक्षप्रवेश. आमचे नेते छोटम भोईर, आता दिलीप भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने त्यांना जाणणं मानणारे मार्गदर्शक, त्यांचं मार्गदर्शन असणारे त्यांच्यावरून आज या ठिकाणी प्रवेश झाला. हा जरी औपचारिक छोटेखानी कार्यक्रम असला तरी दिशादर्शक निश्चित आहे असं मला वाटतं, कारण माझी कार्यप्रणाली माझ्या मतदारसंघामध्ये निश्चित आहे आणि म्हणून लोक दमदार आमदार बोलतात. त्या पद्धतीने आज या ठिकाणी आल्यावरती लोकांची उपस्थिती आणि लोकांचं विचार ऐकल्यानंतर मला असं वाटतं या भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये छोटम शेठच्या माध्यमातून मी निश्चित या ठिकाणी मदत करणार आणि ज्या समस्या आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न.
तर प्रास्ताविकामध्ये तुम्हाला इथं म्हणजे इथं
हो, तो समस्या तुम्ही सांगितली.
तर खरं तर त्या विषयाला आपण कशा प्रकारे हात घालला?
टेक्निकली मला तो विषय माहीत नाही, पण तुम्ही प्रस्तावनेमध्ये ज्या पद्धतीने हा विषय इथं मांडला आणि सांगितलं की त्यावेळेला आश्वासित केलं होतं, खऱ्या अर्थाने आता अधिवेशन काळ सुरू आहे, पण निश्चित तो मार्ग, कारण काहीशे कोटी रुपयाचा या ठिकाणी घोटाळा झाला दिसतोय आणि ज्याने कोणी केला त्याची चौकशी किंवा त्याला या संदर्भातला तो विषय आहे, कारण अनेकांचे गरीब गरिबांचे पैसे आहेत आणि माझ्याकडे हा नवीन विषय असल्यामुळे निश्चित या विषयाला मी जाणून घेऊन येणाऱ्या काळामध्ये न्याय द्यायची भूमिका निश्चित करेन.